हां, दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी महानुभाव पंथस्थान दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बरेच लोक म्हणतात, गुरुजी दोन दिवस झाले तुमचा लॉंग व्हिडिओ आलेला नाही. तर सर्व सद्भक्तांनो, मी आज पुणतांबा येथील स्थानावर आहे आणि येथील तपस्विनी कांताताई कोठी या ठिकाणी आहे आणि त्यांच्याकडून लेटेस्ट एक लीळा आपण श्रवण करणार आहोत. ताईंना विनंती करत आहे, आम्हाला कुठलीही एक लीळा निरूपित करावी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी की जय.
दंडवत प्रणाम.
दंडवत. तर स्वामी डोमेग्रामला असताना एक भक्त होता. शिनस्थळीपाशी असताना एक भक्त असा दुःखी झालेला होता. तर स्वामीनं कित्येक जीवाचे दुःख निवारण करून त्यांना सुख समृद्धी दिली, त्यांना ज्ञान दिलं. असे ते दयाळू बयाळू परमेश्वर चक्रधर स्वामी आपल्या जीवासाठी एवढे परिभ्रमण करत करत गंगा तीरांना पायी हिंडले. आपल्याला साध्या एवढ्याशा दोन मैल किंवा एक मैल सुद्धा आपल्याला चालवत नाही, आपण एवढे सकुमार जीव. आणि ते परमेश्वर साक्षात परमेश्वर असून हे जीवाच्या उद्धारासाठी ते जिथं तिथं साऱ्या गंगा तीरानं पायी भ्रमण केलं. असे भ्रमण करत करत एके दिवशी डोमेग्रामला गेले. डोमेग्रामला असताना एक ब्राह्मण असा दुःखी की सारे लोक त्याला असे चिडचिड करायचे. त्याला होत्या पाच मुली त्या ब्राह्मणाला, आणि त्या पाचही बी विधवा झाल्या. सारे लोक त्याला म्हणायचे पाच रांडा, याचं तोंड पाहू नये, याच्या घरापासून जाऊ नये, याला कोणी बोलू नये, असं त्याला वाळीत टाकलं. इतका जळायचा इतका जळायचा मनामध्ये त्याच्या दुःखाला पारावार नव्हता. पण अचानक एक दिवस स्वामी पलीकडच्या थडीला गेले, सिन्नस्थळीपासून समोर गेले. तिथे गेले आणि बसले. तेवढ्यात तो स्नानाला तो ब्राह्मण आला आला आणि स्नान केलं आणि त्यांनी स्वामीला तिथं बसलेलं पाहिलं. पाहिल्यानंतर आला, समोर आला आणि दंडवत केला. आता तो ब्राह्मण त्याला माहीत नव्हतं, हात जोडले, नमस्कार केला. मग पाहिल्याबरोबर त्याला स्वामी काय म्हणतात, या पंचगंगा हो, असं करून तो इतका आनंदी झाला, मोठ्यानं रडायला लागला, दुःख करायला लागला. म्हणे जी जी आता आता मी निवालो म्हणे, आतापर्यंत मला पाच रांडाशिवाय कोणी बोलत नव्हतं, माझं तोंड सुद्धा पाहत नव्हतं, असा अन्याय माझ्या जीवावर, अशा माझ्या पाच मुली येतात त्या विधवा झाल्या आणि त्याच्यामुळं मला पाच रांडाच म्हणत होते.
आज निवालो म्हणे, तुमच्या दुःखातून, तुमच्या अमृतवाणी शब्दातून मी निवालो, शांत झालो. आणि मग येऊन त्यानं परमेश्वराच्या श्रीचरणावर माथा टेकविला आणि स्वामीची मग त्याच पाण्यानं घरी घेऊन चालला होता पूजा करायला, त्याच पाण्यानं स्वामीचे पाय धुतले, फुलं होते फुलं वाहिले आणि नमस्कार करून गेले. असं ते असं जीवाचं दुःख ते परमेश्वर कसं निरसन करत होते आणि त्याला कसं आपल्या ज्ञान देत होते, ते जीव धर्माला लावित होते. असे दुःख प्रत्येक वेळेस असे परमेश्वरांना दुःख निवारण केले. तशीच एक दुसरी लीळा, सिनस्थळीवर स्वामी बसलेले असताना डोमेग्रामला पलीकडून एक देवगाव गाव आहे पलीकडच्या थळीला, तिथलची एक बाई नदीवर दररोज धुणं धुवायला यायची. ती दररोज पाहायची, इथं कोणतरी पुरुष आहे, इथं कोणतरी दिसतंय, पण पाण्याने भरलेली गंगा दोथडी. ती एक दिवशी आली गंगेवर धुणं धुवायला आली आणि ते स्वामीची नजरेला नजर झाली तिच्या, की ती तशीच वेधली आणि तशीच निघाली पाण्यावरून, ती चालत आली स्वामीच्या वेदामुळं. तिच्या जीवाचा उद्धार करायचा होता, त्या वेदामुळं ती पाण्यावरून चालत आली. बाजूचे त्या गावचे लोक सरे पाहत बसले, अरे ही अरे ही बुडती, अरे ही बुडती, तरी पण हे काय आश्चर्य, ही पाण्यावरून चालली. तशी ती चालत आली आणि स्वामीचं दर्शन घेतलं आणि परमेश्वरानं तिला वरदान दिलं. मग मागून लोक ते गावचे देवगावचे लोक पोहत पोहत तिथं आले, थडीला अलीकडं आले. आल्यानंतर तिनं स्वामीची पूजापाती केली, शांत बसली. देवाच्या नजरेचं तिला प्रेम झालं, तिचं दुःखानं अंतःकरण जळत होतं ते ते सुद्धा निवारण केलं, निवालं. आणि मग मग म्हणे ते स्वामी म्हणे या लोकायला आता हिला, मग आता निघाली ते, म्हणे आता हिला घेऊन जा, सांगडी लावून घेऊन जा म्हणे. ते लोक म्हणे नाही नाही आली तशी येईल, म्हणे आता नाही यायची, ती तिथून आम्हाला पाहून इकडं आली, पण आता नाही तिकडे जायची, आता तुम्ही हिला सांगडीला लावून न्या. म्हणजे ते असते ना काय पोहायचं, त्या भोपळ्याच्या ह्याच्यावर तिला लावून घेऊन जा म्हणे. मग त्या लोकांना तिला सांगडीला लावून पलीकडे नेलं. असे अनेक कित्येक जीव दुःखी असतील, कितीक त्या परमेश्वरानं शांत केले, किती सात्विक केले. असे तर दयाळू मयाळू परमेश्वर आहे. आपण तर काय अशी ते परमेश्वराला कृपादृष्टी, आपल्या मानवाला सुद्धा एवढी कृपादृष्टी उत्पन्न होत नाही मानव असून. म्हणून त्या म्हणलेले काय, जीवाचा उद्धार करणारा सर्वज्ञ तो श्री चक्रधर महाराज. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पुणतांब्याचे बाबा की जय.